एपिस्कोपल कॉमिसरी तसेच सन्माननीय bishop Right Reverend P L Kamble व सर्व आचार्य यांच्या उपस्थितीत आपण सर्वजण उठून उभे राहूया. तसेच मराठवाडा धर्म प्रांताचे पदाधिकारी यांच्या समवेत आपण गीत गाऊया. भक्तिगीत क्रमांक चार, उपासना संगीत सहाशे छप्पन, परमेशाला स्तवा निरंतर परमेशाला स्तवा. वाद्यासोबत हे गीत आपण सर्वजण उच्च स्वराने गाऊया. परमेशाला स्तवा निरंतर परमेशाला स्तवा, परमेशाला स्तवा निरंतर परमेशाला स्तवा.
त्याला स्तवा निरंतर परमेशाला स्तवा. परमेशाला स्तवा निरंतर परमेशाला.
परमेशाला स्तवा. प्राणी मात्र स्तवा परेशा, प्राणी मात्र स्तवा परेशा, परमेशाला स्तवा. परमेशाला स्तवा निरंतर, परमेशाला स्तवा. देवाची उपासना आत्म्याने व खरेपणाने केली पाहिजे. पवित्रतेच्या शोभेने परमेश्वराची उपासना करा. हे सर्व पृथ्वी त्याच्या पुढे कंपयमान हो. आणखी मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि ह्या खडकावर मी आपली मंडळी रचीन. कृपया मंडळीने बसावं.
दिन आहे. एकशे एकोणपन्नास वर्षामध्ये या मंदिराला तू सांभाळलंस. अनेक तुझ्या सेवकांच्या द्वारे, बिशपांच्या द्वारे प्रभू या ठिकाणची सेवा विविध प्रकारात तू करून घेतलीस. विशेषतः आजचा हा वर्धापन दिन आम्हा सर्व सेवकांच्या उपस्थितीमधून विशेषतः आम्ही आभार मानतो. मराठवाडा धर्मप्रांताचे माननीय राईट रेव्हरंड मिकासा बिशप साहेब, इपिस्कॉपल कॉमिसरी बिशप, त्याचप्रमाणे Right Reverend P L Kamble bishop साहेब आणि मान्यवर उपस्थित उपस्थितामधून प्रभू आजची आराधना भक्ती आम्हा सर्वांच्या द्वारे आम्ही तुला सादर करत असताना त्यांचा तू स्वीकार कर. येशूच्या नावाने मागतो म्हणून तो ऐक. आमेन.
तुझा मार्ग सोडून बहकलो आहोत. आम्ही आमच्याच मनाच्या कल्पनेने व इच्छेने चालत आलो आहोत. तुझ्या पवित्र नियमाचे उल्लंघन आम्ही केले आहे. जे करावे ते आम्ही केले नाही आणि जे करू नये तेच आमच्या हातून घडले आहे व आमच्यात काही स्वास्थ्य नाही. म्हणून हे प्रभू, आम्हा दीन पाप्यांवर दया कर. जे आपली पापे पदरी घेतात त्यास वाचीव. आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे जी वचने तू मनुष्य मात्रास दिली आहेत त्या वचनानुसार जे अनुतापी आहेत त्यांना यथापूर्व कर. आणि हे परमदयाळू बापा, त्या प्रभूसाठी असे कर की यापुढे आम्ही भक्तिभावाने, नीतिमत्तेने आणि नेमस्तपणाने वागून तुझ्या पवित्र नावाचे गौरव करावे.
आमेन. सर्व समर्थ व कृपाळू प्रभू, तुमच्या सर्व पापांची क्षमा करून देवो आणि पवित्र आत्म्याचा अनुग्रह व समाधान तुम्हास देवो. आमेन.
कृपा.
आणि किती रम्य आहे. हे सेनाधीश परमेश्वरा, माझ्या राजा, माझ्या देवा, तुझ्या वेद्याजवळ चिमणीला घरटे करावयास आणि निरडीला आपल्या पिल्लांसाठी कोठे बांधावयास स्थळ मिळाले आहे. ज्या मनुष्याला तुझ्यापासून सामर्थ्य प्राप्त होते, ज्याच्या मनाला सियोनाच्या राजमार्गाचा ध्यास लागला आहे, तो केवढा धन्य. ते अधिक अधिक शक्ती पावत जातात. सियोनेत प्रत्येकाला देवाचे दर्शन लाभते. हे देवा, तू आमची ढाल आहेस, अवलोकन कर. तू आपल्या अभिषिक्ताच्या मुखाकडे दृष्टी लाव. कारण परमेश्वर देव हा सूर्य व ढाल आहे. परमेश्वर अनुग्रह व गौरव देतो. जे सात्विकपणाने चालतात त्यांना उत्तमते दिल्यावाचून तो राहणार नाही. हे ख्रिस्ता.
पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यास गौरव असो.
ऐकूया दुसरा इतिहास याचा सातवा अध्याय आणि अकरा ते सोळा वचन. दुसरा इतिहास याचा सातवा अध्याय अकरा ते सोळा वचन. या प्रकारे शलमोनाने परमेश्वराचे मंदिर व राजमंदिर बांधण्याचे संपविले आणि परमेश्वराच्या मंदिरात व आपल्या मंदिरात जे काही करावयाचे त्याने मनात योजिले होते ते त्याने उत्तम प्रकारे सिद्धीस नेले. परमेश्वर शलमोनास रात्री दर्शन देऊन म्हणाला, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे आणि हे गृह यज्ञगृह व्हावे म्हणून मी आपल्याकरिता निवडले आहे. पर्जन्यसृष्टी होऊ नये म्हणून मी जर आकाश कपाटे बंद केली किंवा जमिनीचा उद्ध्वस्त करण्यासाठी टोळधाड पाठवली किंवा आपल्या लोकांमध्ये मरी पाठवली, तर माझे नाम ज्या नाम ज्यास दिले आहे त्या माझ्या लोकांनी दीन होऊन माझी प्रार्थना केली आणि माझ्या दर्शनाविषयी उत्सुक होऊन ते आपल्या दुष्ट मार्गापासून परावृत्त झाले, तर मी स्वर्गातून त्यांची विनंती ऐकून त्यांच्या पापांची त्यास क्षमा करीन व त्यांच्या देशातून क्लेश नाहीसे करीन. जी प्रार्थना या स्थानी करण्यात येईल तिच्याकडे माझे डोळे उघडे राहतील व माझे कानही लागतील. या मंदिरी माझे नाव सर्व काळ राहावे म्हणून मी हे गृह पवित्र केले आहे. माझे नेत्र व माझे मन ही येथे सतत लागलेले राहील. वाचलेली वचनं देवबाप आशीर्वादित करो. हे समजण्यासाठी आम्हाला चांगलं मन, चांगली बुद्धी, चांगले विचार.
आपण सर्वजण उठून उभे राहूया. भक्तिगीत क्रमांक सहाशे तेवीस, उपासना संगीत सातशे एक्क्याऐंशी. याहो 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 जय जयकार करा माझ्या ख्रिस्ताचा. याहो या जय जय याहो या जय जयकार कराया माझ्या ख्रिस्ताचा. याहो या जय जयकार कराया माझ्या ख्रिस्ताचा. ख्रिस्ताचा त्या जगदुद्धाराचा माझ्या येशूचा. ख्रिस्ताचा त्या जगदुद्धाराचा माझ्या येशूचा. याहो या जय जयकार कराया माझ्या ख्रिस्ताचा. येशूचा देवाच्या शब्दाचा माझ्या देवाचा. येशूचा देवाच्या शब्दाचा माझ्या देवाचा. याहो या जय जयकार कराया माझ्या ख्रिस्ताचा.
गाऊया जय जयकार कराया माझ्या ख्रिस्ताचा, देवाचा, राजांच्या राजाचा, माझ्या बापाचा, देवाचा, राजांच्या राजाचा, माझ्या बापाचा. गाऊया जय जयकार कराया माझ्या ख्रिस्ता.
या काय इकडे या. कोण आहे? नाव काय? अरे घ्या ना लवकर, घ्या ना, इथं प्रोग्राम येईल ना मग. गाडी घ्या लवकर. अरे ऐसे टाइम कौन बैठ देंगे? मा- आदमी मर गया, ये हो गया. सर, ये- ये लोग- ये लाओ जल्दी दो. हा हा लो चालू. सर, सदर शवपेटी जी आहे ही हाजगे फॅमिलीकडून चर्चला सप्रेम भेट देण्यात आलेली आहे व ही पेटी जे मृत झालेले आहेत त्यांना आतमध्ये कॉफिन बॉक्स कॉफिन बॉक्स म्हणतात त्याला, या- याच्यामध्ये ठेवण्यासाठी त्यांनी ती हाजगे परिवारांनी त्यांच्या आई वडील आणि सर्व खाली जे दिलेले आहेत त्यांच्या स्मरणात हे दिलेली. तरी अं, क्राईस्ट चर्चचे अं, कमिटी सदस्य प्रदीप ताकवाले याचा आणि हे आमचे हो सर, हे जे बिपिन डिंगल जे आहेत हे सेक्रेटरी खजिनदार आहेत आणि हे यांच्या याच्यात त्यांच्या समोर फाजगे साहेब हे उभे आहेत. तरी फाजगे साहेबांनी दोन शब्द यांना सांगावे तुमच्यातर्फे.
Praise the Lord. आपल्या चर्चला या गोष्टीची अत्यावश्यकता होती आणि पाळक साहेबांनी आपल्याला सांगितलं की कोणी द्यायला इच्छुक असेल तर परमेश्वराने मला या गोष्टीबद्दल सुचवलं आणि सुचवल्यानंतर मी ही पेटी चर्चसाठी आमच्या फासगे कंपनीतर्फे मी चर्चला सप्रेम भेट करत आहे.